धुळ्यात व कायद्यातील बदलांविरोधात बत्ती गुल आंदोलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद ऑल इंडिया मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाने वक्फ कायद्यातील कथित अन्यायकारक बदलांविरोधात पुकारलेल्या बत्ती गुल आंदोलनाला धुळ्यात सकारात्मक प्रतिसाद मिळाला बुधवार 30 एप्रिल 2025 रोजी रात्री नऊ ते सव्वा नऊ या वेळेत मौलवी गंज परिसरासह शहरातील अनेक मुस्लिम नागरिकांनी आपल्या घरातील तसेच व्यावसायिक आस्थापनांवरील दिवे बंद ठेवून या आंदोलनात सहभाग घेतला कायद्यातील सुधारणांना भेदभावपूर्ण आणि असंवैधानिक ठरवत देशव्यापी आंदोलनाचे आवाहन करण्यात आले होते या आंदोलनाचा एक भाग म्हणून विविध शहरांमध्ये सभा चर्चासत्रे आणि निदर्शने आयोजित करण्यात आली या पार्श्वभूमीवर धुळ्यातील मुस्लिम समाजानेही बोर्डाच्या आवाहनाला सकारात्मक प्रतिसाद देत प्रतिकात्मकरित्या लाईट बंद करून आपला विरोध नोंदवला ऑल इंडिया मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाने देशव्यापी स्तरावर शांततापूर्ण निषेधाचे आवाहन केले होते ज्याला धुळे शहरात चांगला प्रतिसाद मिळाला शहरातील विविध भागांतील मुस्लिम नागरिकांनी स्वयंस्फूर्तीने या आंदोलनात सहभाग घेतला कोणतीही घोषणाबाजी किंवा गर्दी न करता केवळ दिवे बंद ठेवून समाजाने आपली सामूहिक नाराजी व्यक्त केली या शांततापूर्ण प्रतिकारातून मुस्लिम समाजाने आपल्या धार्मिक आणि सामाजिक वारसा जपण्याच्या भूमिकेवर ठाम असल्याचे स्पष्ट केले मुस्लिम पर्सनला बोर्ड की तरफ से नए वक्फ कहतजाज दर्ज करवाने के लिए आज बुद्ध तीस अप्रैल से सवा नऊ बजे तक पूरे मुल्क में बत्ती गुल की तहरीक चलाने के लिए कहा गया था ہمارے شہر دولیہ میں بھی الحمدللہ للہ معاشرہ کمیٹی کے تمام علماء کرام ذمہ داروں کی طرف سے ہم لوگوں نے اعلانات کیے تھے کہ اس تحریک کو کامیاب بنانے کے لیے ہم لوگوں کو بھرپور کوشش کرنا ہے الحمدللہ للہ ثم ہمارے شہر دولیہ میں تقریباً سو یہ تحریک چلائی گئی کامیاب رہی لوگوں نے اپنی دکانیں مکانیں مکان کارخانے فیکٹریاں لوم تمام چیزیں بند رکھی یہاں تک کہ الحمدللہ گاڑیوں کے لائٹ بھی بند کیے گئے یہ ہماری کامیابی کی علامت ہے ہماری بیداری کی علامت ہے بڑوں کی اتباع کی علامت ہے انشاءاللہ اللہ تعالیٰ سے امید ہے کہ اس کا اثر حکومت پر پڑے گا اور وہ اس نئے وقف قانون کو واپس لینے پر مجبور ہوگی میں تمام لوگوں کا شکریہ ادا کرتا ہوں ہر طبقے کے لوگوں نے الحمدللہ اس میں ساتھ دیا اور اپنی ذمہ داریاں نبھائی ہیں اللہ تعالیٰ سب کی کوششوں کو قبول فرمائے آئندہ جو بھی اکابرین کی طرف سے اعلان کیا جائے گا اس کے لیے ہم لبیک کہہ کر تیار رہیں السلام عليكم ورحمه الله وبركاته